बापरे, किती मस्त लाइटिंग लावली राजेशजी, लय मस्त दिसून राहिली. आपलं घर तर आज झगमग झगमग दिसून राहिलं मस्त. खरंच रे राजेश, आज आपलं घर खूप मस्त दिसून राहिलं. असं वाटून राहिलं का नाही बा आली खरंच दिवाळी आता. आता पण तर वाटच नाही राजा दिवाळी आली म्हणून. आता पण कसं मस्त वाटून राहिलं.
हा बाई, ह्याच तर गोष्टीची कमी होती, म्हणून तर म्हटलं मी दादाले, दादा म्हटलं चल लाईटिंग घेऊन येऊ म्हटलं आणि मस्त लावून देऊ म्हटलं आपल्या घराले. सगळे लोक तर लावूनच राहिले म्हटलं, आपण लावू म्हटलं आपल्या घराला, चांगली दिसन म्हटलं.
बापूजी, लाइटिंग लय महाग झाली असेल ही नाही? कारण लय मस्त लाइटिंग दिसून राहिली ना. लाइटिंग लय महाग झालं म्हणते आता.
हा वहिनी, महाग नाही तर काय तर, 1000 रुपयाची झाली ना एवढीच लाईटिंग पुऱ्या घराला लावायची. लय महाग झाली आहे लाईटिंग. मग म्हटलं दादा एवढी लावून देऊ म्हटलं घराले, जास्त काही आणू नाही म्हटलं.
हो झाली रे, पण आता घर चांगलं दिसून राहिलं ना, मस्त वाटून राहिलं. बरं चला आता, आता लाइटिंगच पाहता का आता घरातही चालता? काम आहे आता काही करायचे. अगं वैशाली ताई, ब्लाऊज शिवले असेल ना, आणायला झाला ना. ते गोष्ट आता चालली की तुले बाहेरच करायची, घरात करजो. आणतो ना मी ते जांभळाची चिंता मला आहे ना, तुलेच आहे का एकटीले? हं? नाही, आता बी मी म्हटलं आता दिवाळीचा दिवस आहे बा, तर म्हटलं आणायला लागेल असं सांगून राहिले मी तुम्हाला. हा मोठी आली सांगणारी, घरातले काम करा आज, तुझ्यावरच आहे पुरं काम. हा नाही तर मग तिची वाट पाहिशील वैशालीची. वैशाली काही करणार नाही म्हटलं आज. करतो ना आता बाई, मी कधी म्हटलं करत नाही म्हणून. मी तर पहिलेच म्हटलं तुम्हाला दिवाळीचं पूर्ण करतो म्हटलं मी. वैशाली, आज तू स्वयंपाकघरात बिलकुल जाऊ नको, इकडलं वरचं वरचंच कामं करा, तोरणं लावणं, फरशा पुसणं, झाडझूड करणं, हेच काम आहे तिकडे आज. काय म्हणतो आज मोहिनीला सगळं करू दे स्वयंपाकघरातलं आणि बाकीचं वरचं वरचं तू पाय. बरं आता बाई ठीक आहे ना, तसंच करतो.
आई, तो सुमित काय करून राहिला? खोलीतच राहतो म्हणते का बाहेरही निघतो म्हणते? दिवाळी करायला आला आणि जरासंही कोणासोबत बसून नाही राहिला, बोलून नाही राहिला. तो तर आई अलगच झाला आपल्या घरातला नसल्यासारखा.
काय बोलू रे विनीत मी आता त्याले? हं? किती बोलून चुकली, किती बोलू बघ त्याला आता सांग. हा बायकोचा भाडा म्हणून चुकली त्याले, सारच म्हणून चुकली. पण आता नाही जायचं बाबा तो तर काय करावं आता? आता हाय तोपर्यंत राय, गेला तर जाय, काय म्हणू त्याला आता? हं? बार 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 टोकतच राहू काय त्याले? आता हे दिवाळीच्या समोर घरात वादविवाद झाला चांगलं वाटते काय? म्हणून मी काय बोलून नाही राहिली. मी म्हटलं जाऊ दे, पैसे मागून राहिले होते खरेदीले, पैसे काही दिले नाही, आता फुगून बसले असन.
देऊन द्यायला लागत होते आई, आता दिवाळी समोर काय करतो कटकट करून, देऊन द्यायला पाहिजे होते.
अरे बापा, द्यायला तयारच होती मी, पण 5-10 हजाराची गोष्ट होती काय तिथं? 30,000 रुपये मागे तो. 30,000 रुपये द्या म्हणे खरेदीले. हा आता ते तिच्या बापाच्या घरची आहे करोडपती, करोडपतीची पोरगी, मग आपण कुठून द्या बापा एवढ्याले? यकीले जर दिले तर दुसरी नाही मागेन का? तीन तीन सुना आहे म्हटलं मला, आणि तेच एकटी लाडाची नाही आहे काही, येऊन काहीच करत नाही इथं, कधी निवार पाडत नाही, जरासं काम करत नाही हातभर, आणि फक्त पैसे घ्यायचे पैसे ते कोण दिन दिले आहे ते पैसे? इथे माझ्या सुना काम करते, पोरं काम करते, बुडा काम करते, त्याच्यासाठी नाही पैसे, याच्यासाठी आहे.
देईन त्याचा सासरा, एवढी गरज असेल त्याला तर.
दादा त्याच्यावर काही लक्ष देऊ नको. तो गेला वाया पुरा. हं? बायकोच्याच मागे लागून गेला म्हटलं तो. बायको भेटली त्याला, त्याला असं वाटते काय अप्सरा बायको भेटली म्हणून काही नाही, त्यांनाच पहिली बायको, लोकांना बायकाच नाही आहे. पण आता त्याला समजायला पाहिजे थोडंसं का आपली परिस्थिती काय आहे बा. हं? आपल्या आई वडिलाची परिस्थिती काय, आपण कोण्या परिस्थितीतून गेलो आहे हे नाही समजत दादा त्याला. आता दिसते म्हणून त्याला असं वाटते कला दिसते बा, जराशी मेहनत करून काही पाहत नाही काही नाही. त्याच्या मेहनत करायच्या जीवावर आहे म्हणून तर सासऱ्याच्या जीवावर गेला तिथं आयतं खायसाठी. हं? सासरा मस्त आयता पैसा देते, ह्या खाते, दुसरं काय करणार आहे ह्या? इथे येऊन ते पैसे मागते, कोण दिले? बरं केला दिले नाही त्या. काय करतो का आता राजेश? आता एका माईचे लेकर होईल का आपण एका माड्याची मनी? मग आता आपल्याला भेदभाव करून चालन काय? आता आपण काय विचार करतो, तो लहान आहे आपल्यापेक्षा, जाऊ दे ना, देऊ दे, काय बिघडते असा विचार करतो म्हणून म्हणत होतो बा मी. पण एवढं राजकारण मला माहीतच नव्हतं अशी अशी गोष्ट आहे म्हणून. ठीक आहे मग, चला मग आता घरात.
वैशाली ताई, स्वयंपाकात काय काय करायला लागते सांगून द्या मग मला, करून घेतो. आणि आता साधंही करायला लागेल ना, काही नाश्ता करू का जेवायचं करू? अगं मोहिनी, रात्रीच्या स्वयंपाकाला तर लय टाइम आहे अजून, पुरणपोळी करायला लागते. पण कनी आता साधा स्वयंपाक लागेल ना, दिवसभर तसेच राहतील काय मग नाश्त्यावर राहील काय सगळेजण? मग नाश्ता केल्यापेक्षा असं कर, थोडासा कनी आलूची भाजी करून घे आणि पोळ्या करून घे, सगळेजण जेवून घेते. मग जेवण खाणं झालं का मग दुपारी मग स्वयंपाकाला लागून जायचो, तोपर्यंत मी वरचे कामं करून घेतो. बरोबर नाही आता बाई जमन ना, आलूची भाजी आणि पोळ्या आता नाश्ता होऊन जाते, म्हणजे जेवण होऊन जाते. मग संध्याकाळचं पुरण अलग टाकून मग हे मोहिनी नाही काय, हा करून घे साधं सुद्धा आपलं काही, आलूची भाजी करणं तर कायची भाजी कर तुला पसंत येईन ते. आणि संध्याकाळी मग दुसरा स्वयंपाक.
हा लवकर लवकर करा बा जे करायचं आहे ते. भल्ली भूक लागली आता, आता भूक लागून गेली, आता काही राहिलं होऊन नाही राहिलं. ड्युटीवर गेलं तर बरं राहते, भूक नाही लागत. आज घरी आहे तुम्ही काय काय सुटून राहिलं पोटात. परी काय झालं, काऊन एवढी नाराज होऊन बसली तू? आता खुश राह ना, दिवाळी आहे ना.
मला कशाला विचारतोस, तुझ्या घरच्यांना विचार ना. तुझा थोडंसं मान सन्मान नाही म्हटलं या घरात, थोडीशी रिस्पेक्ट नाही आहे तुझी आणि व्हॅल्यू तर बिलकुलच नाही आहे. कोणी तुला दूर दमडीला विचारत नाही म्हटलं. बरं झालं की मी तुझ्याशी लग्न केलं तर माझ्या घरी तुला एवढं विचारते आणि तुला खर्चाला पाण्याला सगळ्याला पैसे देतात. कसे आहे माझे पप्पा, तुझ्या घरच्यांपेक्षा चांगले आहेत ना? हा बघितलं ना कोण कोणाचं नसते म्हणून, बघितलं काय? हा बरं झालं तू घर जावई आला, नाही तर तुला काहीची किंमत नसते ना या घरात.
परी तसं नाही आहे ते, मी आता इथं राहत नाही ना, राहत नाही, काही करत नाही, मग कसे देतील ते मला आयते पैसे खर्चाले? तू सांग. ते दादा दोन्ही दादा किती मेहनत करते तेव्हा त्याले सगळा पैसा आईजवळ नेऊन देते, तेव्हा त्याले जे पाहिजे ते भेटते. आता मी काही करतच नाही म्हटल्यावर मी तरी कोणत्या जबरदस्तीने मागू त्याले?
हो नाही करत आहे बरोबर आहे, पण त्यांचं कर्तव्य आहे ना, तू मुलगा आहे ना, मी सून आहे, मग मुलाची आणि सुनाची काही ना काहीतरी काळजी घ्यायला पाहिजे ना त्यांनी. आपल्याला विचारतात का जेवले नाही जेवले, काय केलं काय नाही, काहीतरी विचारतात का ते? ना तुझी आई विचारत ना बाबा विचारत, कोणीच विचारत नाहीत म्हटलं.
बरं जाऊ दे, तू काय नाराज राहतो? तुला दिले ना कपडे घेऊन? एवढं मोठी 50,000ची खरेदी केली ना आपण. हा ते तर करू नाही शकत आपली एवढी खरेदी. तुझे पप्पा खूप ग्रेट आहे परी, की एवढी म्हटलं एवढे जावायला जगतात. हं? पण आता काय करू, आता माझ्या घरचे लोक आहे असे, तर जाऊ दे ना आता, दिवाळी करू आणि निघून जाऊ आपण. आपल्याला काही कमी आहे का त्या गोष्टीची?
हो केली ना 50,000ची खरेदी. कोणाच्या भरोशावर केली? कोणाच्या केली? माझ्या पप्पांच्या भरोशावर केली म्हटलं. यांनी काय दिलं? यांच्याजवळ एवढं मोठी शेती वाडी सगळं आहे, आणि काय दिलं यांनी? मला आता खूप भूक लागली आहे, आणते का काही बाहेरून खायला आणते का तू?
कशाला जायला लागतं बाहेर? किचन मध्ये जाय, जे असेल ते घेऊन ये, खायला भेटून जाते. आता वहिनीने केला असेल ना फराळ गिराळ केला असेल ना.
हो फराळ? अरे मी गेली होती काल, तुझ्या वहिनीने मला हात नाही लावू दिला. म्हटलं कशाला, जसं की तिने तिच्या बापाच्या घरून आणलंय सगळं, कशालाच हात नाही लावू दिला. आणि तुझी आई आली तिकडून आणि मला म्हणायला लागली की तुझी पैशाची ठसन आहे ना तिकडे दाखव आणि विकत आणायला लाव तुझ्या नवऱ्याला, असं म्हणायला लागली मला. तुला माहित नाहीये माझ्याशी किती अत्याचार करतात माझ्यावर तुझ्या घरचे लोक, तुला चांगलेच वाटतात.
काय बोलतो परी, एवढी हिंमत झाली वहिनीची नाहीची, तुला हात नाही लावला कोणा गोष्टीने? बरं मी जाब विचारतो.
मग हिंमतच आहेत म्हटलं त्यांच्यात. तू बोलत नाही ना, तू बोलत नाही म्हणून ते फायदा उचलतात. मला कशाला हात लावू देत नाही म्हटलं. मला म्हणे आधी कर म्हणे, नंतर खाय म्हणे, असे म्हणे ऐकतं खायला चालली म्हणे, असं तसं बोलायला लागले आता बाई मला.
बरं बरं ठीक आहे, आता जाय बरं तू किचन मध्ये, माहित पडतो कोण काय बोलते तर.
वा ड्रायफ्रूट लड्डू वहिनी विसरल्या वाटतं इथंच. चल घेऊनच जाते आता रूम मध्ये आणि लपून ठेवते आणि जेवढं खायचं तेवढं खाऊन घेते आणि उरलं सुरलं घेऊन जाते सोबत. कुठं कुठं म्हटलं महाराणी, कुठं घेऊन चाललं हे लड्डू? कुठं कुठची तयारी म्हटलं? ए कुठे कुठे नाही, मी हे माझ्या रूम मध्ये नाही खायला खायला नाही ना, मला भूक लागली आहे ना, तर मग काहीतरी काहीतरी खायला पाहिजे होतं. मग मला इथे लड्डू दिसले ड्रायफ्रूटचे, खायलाच गेले ना, तर मी तर म्हटलं. आणि इकडे लड्डू आणते, जास्त शांतपणा नको करू, स्वतः करायची बम नाही पडून राहिली, चालली आयते केलेले कोण घेऊन. कशा बोलता तुम्ही? आयते म्हणजे मी का चोरून नाही राहिली काय? माझं घर नाही ते, मी खाऊ नाही शकत काय? खाऊ शकता ना, खायला म्हणे थोडी येते, पण पूजा झाल्याशिवाय काहीच खाता येत नाही, आपल्या घरातला नियम आहे हा. समजत नाही तुला? अक्कल नाही तेवढी, एवढी मोठी वाढली फक्त लंबीची लंबी, बापानं थोडंसं शिकवलं नाही तुला? आण म्हटलं ना परी तुला, इकडे आण म्हटलं ना, खाता येत नाही ते तुला सांगून देतो मी, नाही हिसकून घेईन मी, सांगून देतो. मग म्हणशील का वहिनीने हिसकून घेतलं म्हणून. थोडीशी अक्कल जाय ना वाढ, अक्कल घे थोडीशी आमची, आणि मेंदूचा वापर करत जा स्वतःच्या, ते झिपऱ्याखाली मेंदू घ्याय. मला जास्त बोलण्याची गरज नाही म्हटलं, सांगून देते मी, नाही तर तुम्हाला मी माझ्या पप्पाला नाव सांगून देईन म्हटलं, आणि मग बघते माझे पप्पा काय करायचं काय नाही ते. एकुलती एक मुलगी आहे म्हटलं मी त्यांची, तुम्हाला सांगून देते, जास्त माझ्याशी दादागिरी करू नका म्हटलं. मला हे लड्डू पाहिजे म्हणजे पाहिजे, नेतच आहे मी खायला. लय आली पप्पा टप्पा करणारी, पप्पाची लाडाची परी. हा ते तिकडे दाखव तुझ्या पप्पाजवळ लाडकेपणा, इथे नको दाखवू, इकडे दादागिरी नको करू जास्तीची, तिकडे कर तुझ्या घरी, तुझ्या बापाच्या घरी करत जाय दादागिरी, इथे येऊन नको करू. दोन कामं कर पहिले आणि मग खाय. खायला म्हणून नाही आहे काही, इथं खायला भरपूर आहे. आणि आता बाई म्हणत ना, कोणी म्हणत ना, आम्ही म्हणत, आम्ही काय आमच्या बापाच्या करून नाही आणलं, पण दोन कामं कर पहिले मग खाय. आई ती उठतं येताना बस चालली खायले. काय झालं हो बापा, तिरगा मिरगी आलं का तुमचं काम एवढा भर दिवसा, भर दिवाळीच्या दिवशी? नाही काय झालं बा, कोण म्हणून राहिलं? आता बाई हे का तुमची लाडाची सून लाडू चोरून नेऊन राहिली म्हटलं. हा करायले काम करायला मागं वाटते आणि खायच्या वेळेस पाहिलं कशी समोर समोर चोरून नेऊन राहिली, चोरून चोट्टावराची खायला वाटतं मी दिलेलं बापाच्या घरी, आणि पाहिलं कशी चोरून चोरून मी खाऊन राहिली. नाही सासूबाई, मी चोरून नाही नेत म्हटलं, खायला नेत, मला भूक लागली खूप म्हणून मी खायला नेते. किचन मध्ये आली काही पाहायला तर मला हे लड्डू दिसले म्हणून मी खायला नेत होती. सासूबाई मी चोरले नाही. परी तुला मी त्या दिवशीच तर सांगितलं हे खाता येत नाही म्हणून, पूजेला केल्या वैशाली नाही सांगितलं, तरी अजून नेऊनच राहिली तू. हा तुला समजायला पाहिजे ना का हे खायसाठीच केले आहे, पण पूजा झाल्यावर काय लागते.
किती आहे ना सासूबाई माझ्याशी भेदभाव या घरात. तुमच्या दोन सुनांना सगळं खायला प्यायला सगळंच आहे आणि माझ्यासाठी काहीच नाही या घरात. नाही, घ्या तुमचे लड्डू, नाही पाहिजे मला. पाहिली आता बाई केवढी दादागिरी करते खायसाठी आणि एक काम करायला येत नाही. तिचा मुळात स्वभावच आहे हो तसा, काय करता आता. पण बरं झालं बोलली तिला, जरासं बोलायला लागते, आम्हाला तर ऐकतच नाही ते. मग आता बाई पहा बरं मोहिनीचा पावर कसा आहे तर, आणि तुम्हाला मजाकच वाटते का नाही बा मोहिनी अशीच आहे. हा पहा कशी ठेवली तिने लड्डू आणि पळाली उठून, पाय लावत तर पळती. हो लय आली पावरवाली, ठेवते लड्डू आता तिकडे डब्यात ठेवते भरून, नाही तर अजून अजून येऊन घेऊन जाईल, नाही तर ते काही सांगता नाही येत, येईन नाही तर त्याला पाठवण त्या बैलींना. हा बायकोचा बैल चालला मागाले, त्याला काही वाटून नाही राहिलं का आपल्या बायकोला दोन कामही करायला लावली पाहिजे, स्वतः करत नाही, बायकोला करू देत नाही. आता बाई मी काय म्हणतो, सगळा सण झाला आता, आता कोणी आपल्याला तयारी करायला लागते नाही का दिवाळीची, लक्ष्मीपूजनाची. आणले का तुम्ही ब्लाऊज आणले का? अगं गेली होती मी तिच्या घरी, ते म्हणे थोड्या वेळाने या म्हणे, एक दोन घंट्यानं देतो म्हणे, थोडासा व्हायचं आहे म्हणे, काच रुपये का काही व्हायचे आहे म्हणे, तेवढं झालं का देतो म्हणे. येऊन गेली मग मी वापस बसून काय करू तिच्या घरी तेवढा वेळ. तर आता कसं दिवाळीचा दिवस आहे, तिला काम आहे, तिला म्हटलं बाबा अर्जंट देजो, नाही तर मग देशीलच नाही म्हटलं, काय घालन म्हटलं आम्ही. बरं आता बाई ठीक आहे, थोड्या वेळाने जाऊन पाहिजे मग. हो जातो मग मी जरा भऱ्यानं, ते काय काय राहिलं आहे तर पाहून घे, आणि ते वैशाली इकडे पाहतो काय करून राहिली तर. आता बाई मग सगळं झालं आणि वैशाली त्याच्या इकडे पाहायची तुम्हाला काही गरज नाही, त्याच्या इकडे कोणालाच पाहायची गरज नाही, सगळं काम व्यवस्थित करते. हो हो तेच तर आहे, तिच्यावरच तर जबाबदारी सोपवली तर बरं आहे, नाही तर तुझ्यावर जबाबदारी सोपवता येत नाही. आणि ते तर एक आहे तर ते तर राहतच नाही इथं, तिला तर तिच्या बापाचंच घर पाहायचं आहे, आपल्या घरी कुठं राहते बापा ते, इथं काम करायला लागते, बापाच्या घरी बंगला आहे, तिथं कायचं काम करायला लागते, नोकर चाकर तिच्या अवती भोवती राहते, ते कायचं काम करते. बरं ठीक आहे, काय करते तर पाय मग आता हातपाय गितपाय धुवून घे, पूजेची तयारी गियारी करायला लागेल अजून आपल्याला. हा तर बाई ठीक आहे, करतो ना मी. आजकाल मोहिनीला काय झालं काय माहित, मायच्या घरून आली तेव्हापासून सुधारल्यासारखीच वागून राहिली, सुधारल्या गोष्टी करून राहिली बेटी. मग पहिले कुठं गेलता इथं स्वभाव करताच येत नाही म्हणे मला काही खिचडीच्या शिवाय, आता तर सारा स्वयंपाक करून ठेवला हिनं, मनाने लागलं बोलाने लागलं, आणि अशी कशी ह्या ही नाटकं करे मग आतापर्यंत. मोहिनी सुधारणार होय एवढ्या लवकर, एवढ्या लवकर सुधारते काय मोहिनी? मोहिनी जर सुधारली तर झालं मग काम, लोकांना तर मोहिनी आवडेलच नाही मग. आता तर परी आहे म्हणून परीच्या समोर जराशी सुधारल्या गोष्टी करायला लागते, नाही तर तिले ना मला एकाच पायड्यात मोजतील हे लोक. वैशाली मोहिनी हे घ्या बा झंपर आणले शिवून, घालून पाहून घ्या बापा, होते नाही होत बरोबर करायला बरं होते मग. आता कसं आहे घंटा भरात करून देतो म्हणे ते, जर कमी जास्त काही झाले तर पाहून घ्या तुम्ही घालून घालून. आता बाई काय पाहायला लागते, मापाला दिलेच होते, त्या मापाने शिवले असेल तिने, काय कमी जास्त व्हायचं आहे तिच्यात, घालून घेऊ. मग झालं कमी जास्त तर मग पाहता येते. आता कुठं दिवसाच्या दिवशी अजून न्यायला पुरते का वापस तिच्या घरी, नाही करून दिले तर मग राहिलं तसंच बिना झंपरचं. हा तर बाई वैशाली तर बरोबरच बोलते, अजून मग वक्तात द्यायला गंत देते नाही देत मग ते करून. बरं ठीक आहे, हे घ्या मग ठेवून द्या, आणि आपापलं कोणतं होतं पाहिजे, त्याच्यातलं कोणती साडी तुमची तुम्ही निवडली तेच घाल जा, नाही तर मग अजून भांडणं करून बापा साडीसाठी. आणि वैशाली एक साडी तिला देऊन देजो परीले, नाही तर अजून म्हणून काय आता दिवसा भांडायला पुरते होय, शेवटी ह्याच घरची सून, देऊन देजो एक साडी त्याच्यातली तिले.
हा, पण तुझ्या मनाने देत नाही गं. नाही तर मग तिच्या मनाने देशील तर तुमच्याच घेऊन घेईन ते. वैशाली ताई, माझी साडी काढून तिचा पहिले आणलं जेव्हा निवडली होती, नाही तर मग ती माझी साडी घेऊन घेईन. हा, मग काय पाहिजे दिवाळीच्या दिवशी भांडण तंटा घरात? त्याच्यापेक्षा पहिलेच तुम्ही माझी साडी काढून घेजा, मग दाखवू तिले. अगं मोहिनी, आपल्या तिघीच्या साड्या अलगच काढल्या, तिघीच्या चौघीच्या काढल्या आणि दोन साड्या शिल्लक आहे, त्याच्यातली एक साडी तिला देऊन दिली. हं? झाला विषय संपला. ना तू ना माई ना त्या बाईची कोणाचीच नाही द्या लागत. आणि राहिली छायाताईची, छायाताईले साडी तर दिली त्याची, झालं गेले ते त्याच्या घरी. आता आता कायले आता बाई छायाताई गेला तर मला जरासं सांगत नाही तुम्ही फोन करून, मी माझ्या आईच्या घरी होती तर. काय सांगू तुला, त्या दिवशीच तर म्हटलं होतं जवळ येणार आहे म्हटलं आणि छायाला घेऊन जाईन म्हटलं, तर त्या तर काही ऐकलीच नाही गोष्ट. म्हणजे मायच्याच मागं पळाली पदर धरून, लहानशी असल्यासारखी लहान लेकरावानी गेली मायच्या मागं, आणि आता लागून तर आली वापस. जाऊ दे ना आता बाई, आता त्या गोष्टी सोडून देते, आता माती टाका त्याच्यावर आणि चला तयारी करू आता आपली दिवाळीची. वैशाली त्यांनी रांगोळी टाकली मस्त अंगणात आणि तयारी झाली आपली सगळी. आता घ्या मग फटाके फोडू आपण बाहेर जाऊन. चला मग मंडळी, आता भेटू आपण उद्याच्या भागात. पण जेवढे आम्हाला कमेंट करतात आमचे बहीण भाऊ आणि बाकीचे पण जे आम्हाला कमेंट नाही करत ते पण आमचे व्हिडिओ पाहणारे बहीण भाऊ, त्यांना पण दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या दिवाळी खूप सुखमय आनंदमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही पण खरेदी वगैरे केलीच असेल तर आता तुमची पण दिवाळी छान जावो. आणि पहा, लाईक करा आपल्या व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि हाईप द्यायला विसरू नका. हाईप म्हणजे आपलं एक लाईक सारखंच असते. मोहिनीला हाईप द्या म्हणजे आम्हाला समजते की तुम्ही मोहिनीला खूप प्रेम करता. मोहिनी मोहिनी अशीच भरभरून जाते आणि तुमच्यासाठी अशीच नवीन नवीन व्हिडिओ बनवून आणते रोजच्या रोज. तर चला मग आपण भेटू आता उद्याच्या भागात. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते, काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण दिवाळीचा भाग उद्याच्या एपिसोडला पाहू. चला ठीक आहे, भेटू, धन्यवाद. हो बापा, अशी आहे मोहिनी. तर मोहिनीला हाईप देत जा, हाईप देत जा, लाईक करत जा आणि सबस्क्राईब करत जा बापा नवीन लोक आले म्हणजे. आणि कमेंट करत जा, कमेंट मध्ये कधी सांगत जा आणि सुचवतही जा आम्हाला. कधी कधी कसं आहे, सुचत नाही मोहिनीला काय बोलावं काय नाही, तर तुम्ही कधी सांगत जा मोहिनीला काय करायला लागते काय नाही. हा, सुधरवली दाखवा, बिघडवली दाखवा, कसं दाखवा, तुम्ही सांगत जा आम्हाला, मग आम्ही तसं तसं करतो. भेटू मग आपण आता नंतर उद्याच्या भागात. नक्की पहा उद्याचा भाग दिवाळी स्पेशल.